राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून देशातला किंबहुना जगातला शिवाजी महाराजांचा सगळ्यात उंच पुतळा, या पुतळ्याच्या भूमिपूजन समारंभासाठी इथं आवर्जून इथं उपस्थित माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटीलजी, आमदार अतुल बेनकेजी, सन्मान्य विचारमंच आणि ज्यांच्या आग्रहास्तव, ज्यांच्या अगत्याने ज्यांनी संकल्प घेतलाय, ज्यांचा आग्रह होता मला दुसरं कोण नको की या शिवाजी महाराज शाहू महाराजांच्या घराण्यातलीच व्यक्ती पाहिजे आणि त्यांच्या आग्रहाचा आदर करून मी आलोय आणि ज्यांनी मला अगत्याने बोलवलं ते माजी आमदार शरददादा सोनवणेजी, या श्रीमंत योगी सुवर्ण स्मारक ट्रस्टचे सर्व संचालक, सरपंच आणि इथं उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, एक दिवशी शरददादांचा मला फोन आला की आपण कुठं आहात? तर मी म्हटलं पुण्यात आहे. मला 2 तास द्या म्हटले. आणि मी म्हटलं एवढी गडबड काय, मला बाकीचं काही माहित नाही, मला 2 तासात मी पोचतो, राजे आपला मला अर्धा तास पाहिजे म्हटले. मलाही काय समजू ना, काही राजकीय घडामोडी बोलायचे आहेत का, त्यांना कुठेतरी येऊन आमच्या स्वराज्यामध्ये काही इंटरेस्ट आहे का, काय शिवाजीराव बेनके साहेब एकदमच असं काहीतरी काहीतरी बेनकेंचं, शिवाजीरावांचं आणि शरददादांचं काही बिनसलं दिसते. आणि म्हटलं या म्हटलं भेटायला. आणि भेटायला आल्यानंतर त्यांनी जो शिवाजी महाराजांचा जो पुतळा इथं उभा करायचा आहे, जो संकल्प मला त्यांनी सांगितला, मी मनापासून भावूक झालो, मनापासून मी भारावून गेलो.
की जो माणूस मुंबईत आपलं आयुष्य काढलं, व्यापार केला, आज तो म्हणतो की ठीक आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे, पण मला काहीतरी एक सारखं माझ्या मनात यायला लागलं की शिवाजी महाराजांच्यासाठी जुन्नरमध्ये ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झालाय अशा ठिकाणी मला काहीतरी करायचंय. आणि म्हणून हा माझा संकल्प आहे. सगळ्या जगातला शिवाजी महाराजांचा पुतळ्याचे भूमिपूजन तर करायचंच आहे, पण मला उभा करायचं एका वर्षात, ती सगळी जबाबदारी आधी तुम्ही घ्यायची. हे एवढी मोठी धाडस. आणि म्हणून या कार्यक्रमाला मी आलो, भूमिपूजन आलो. आपण सगळ्यांच्या वतीनं एक जोरदार या धाडस केल्याबरोबर जोरदार एकदा टाळ्या वाजवूया आपण शरद सोनवणे सर. आता मध्ये उठला तर महाराज मी तुम्हाला फिता उभं राहून बसवणार नको ना, मग तर तिथंच बसा मग शांत. लगेच चर्चा सुरू झाली. मला म्हटले राजे तारीख द्या, लगेचच तारीख द्या. म्हटलं तारीख तुम्ही ठरवायची आहे, तुम्ही 2-3 तारखा मला द्या, तुम्हाला जो करेक्ट मुहूर्त वाटत असेल ते 2-3 मुहूर्त काढा, मला सांगा, मी येतो त्या कार्यक्रमाला. नाही नाही मुहूर्त काही नाही, तुम्ही सांगायचं राज. आणि मला एकदम सुचलं की हा डिसेंबर महिन्यात होता विषय, जानेवारीत तर जिजाऊंची जयंती आहे, 12 जानेवारी. ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते शिवनेरी आहे. ह्याच्यापेक्षा दुसरी कुठली तारीख मिळू शकते का? पंचांगची सुद्धा बघायची काही गरज नाही. आणि म्हणून आज काय दिवस आहे बघा ना, जिजाऊंची जयंती आणि शिवाजी महाराजांचा जिथे जन्म झाला त्या ठिकाणी सगळ्या जगातला मोठा पुतळा तुम्ही उभा करणार आहे, याचं भूमिपूजन. हा योगायोग नाहीये, हे इतिहासात तुम्ही काहीतरी घडवावं हे लिखित आहे. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं. म्हणजे आता तर आपण महिला सबलीकरणाच्या बद्दल बोलतो, महिलांच्या सबलीकरणाच्या बद्दल नेहमी चर्चा होते, महिलांच्या आरक्षणाच्या बद्दल नेहमी चर्चा होते, पण पहिल्यांदा आपल्या इतिहासात जर महिलांच्या सबलीकरणासाठी किंबहुना स्त्रीनी सुद्धा कसं राहायला पाहिजे, स्त्रीनी एक स्फूर्ती कशी द्यायला पाहिजे, आपल्या मुलांना कसं घडवायला पाहिजे, कसे संस्कार द्यायला पाहिजे, ते जिजाऊ मासाहेबांच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतात. आणि आज त्यांची जयंती आहे.
शिवाजी महाराजांचं आपण अष्टपैलू नेतृत्व आपल्याला माहित आहे. आपण नेहमी म्हणतो शिवाजी महाराजांच्या इतिहासात हे हिंदवी स्वराज्य का स्थापन केलं, हे स्वराज्य आपल्यासाठी का स्थापन केलं त्यांनी? आज 350 वर्षानंतर सुद्धा शिवाजी महाराजांचं आपण नाव का घेतो? शिवाजी महाराजांना नतमस्तक का होतो? अनेक विचार मंचावर आपण जातो, पण पायातले चप्पल काढत नाही. शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिल्यानंतर सगळे इथं पाहुणे मंडळींनी सगळे चप्पल काढून इथं वर चढले. हे का वेगळं आहे? काका, शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, ज्याचा 350 वर्षानुसार भारतातल्या लोकांनी, जगातले लोक त्याची दखल घेतात, कारण ते अष्टपैलू नेतृत्व आपल्याला सगळ्यांना समजणं गरजेचं आहे. आपण सुद्धा शिवाजी महाराजांसारखं कसं होऊ शकतो? म्हणजे शौर्य असेल, शौर्य म्हटलं तर त्याचे अनेक उदाहरणं आहेत, त्यात मी खोल जात नाही. पण आज आपण एक निश्चित उदाहरण घ्यायला पाहिजे, ते म्हणजे शिवाजी महाराजांना जे जिजाऊनी घडवलं आणि त्यातला मुख्य पैलू हा जो होता ते संस्कार, दुसरा होता धाडस. शिवाजी महाराजांना धाडशी कुणी केलं? या जिजाऊनी केलं. त्यांच्या मनात घातलं की स्वराज्य तुम्ही निर्माण करायचंय, या मावळ्यांना सगळ्यांना एकत्र आणायचं 18 पगड जात 12 बलुतेदाराच्या लोकांना, हे त्यांच्या हक्काची जमीन आहे, हा त्यांचा अधिकार आहे. आणि जे स्वप्न बघायचं शिवाजी महाराजांना स्वराज्याचं, हे कुणी स्वप्न जर बघायचं घडवलं, हे जिजाऊनी शिकवलं. आणि म्हणून आज मला इतका आनंद होतोय. आनंद ह्याच्यासाठीच होतो कारण का ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर, ज्या वास्तूत झाला, त्या वास्तूचा जीर्णोद्धार सुद्धा कोल्हापूरचे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे चिरंजीव छत्रपती राजाराम महाराजांनी केलं. आणि त्याच भूमीत शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं भूमी.